जुन्नर तालुक्यातील काळवाडी या ठिकाणी मामाच्या गावाला यात्रेसाठी आलेल्या रुद्र महेंद्र फापाळे ह्या आठ वर्षाच्या बालकावर बिबट्याने हल्ला करून ठार केले आहे. घटना अतिशय दुर्दैवी आहे. सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. बाजूच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने या मुलावर हल्ला करून ऊसाच्या शेतामध्ये नेऊन ठार केले. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असून वारंवार बिबट्याचे हल्ले होत आहेत. वन विभाग, शासन या संदर्भामध्ये गांभीर्याने कधी घेणार आहे की नाही हाही प्रश्न समोर येतोय. बिबट्यांची नसबंदी करायची, बिबट्यांची संख्या कमी करायची की बिबट्यांना गोळ्या घालायच्या असा प्रश्न आता समोर येतोय. वारंवार अशा घटना वाढल्यामुळे जनतेचा आक्रोश वाढलेला आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी या संदर्भामध्ये योग्य दखल घेण्याची गरज आहे. बिबट्याला पकडणे, त्याची नसबंदी करणे किंवा पकडलेले बिबटे दूरवर अभयारण्यामध्ये सोडून देणे या संदर्भामध्ये शासनाने योग्य दखल घेण्याची गरज आहे. बिबट्यांचे हल्ले वाढल्यामुळे जनतेचा आक्रोश वाढतोय, सहनशीलतेचा अंत होऊ लागलेला आहे. एक दिवस या जनतेचा आक्रोश रस्त्यावर उतरून वन विभागाचे अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्या संदर्भामध्ये जनता वेगळ्या पद्धतीचा निर्णय घेऊ शकते. चार दिवसापूर्वी पिंपळवंडी या ठिकाणी सुद्धा लेंडेस्थळामध्ये एका महिलेवर बिबट्याने हल्ला करून ती महिला एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे अनेकांचे बळी जात आहे. प्रशासन, शासन, संबंधित अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनो, आता तरी हा विषय गांभीर्याने घ्या, अन्यथा पुढे काय होईल हे वेगळे सांगण्याची गरज नाही. Bureau report, Vighnahar Times, Kalwadi.